नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल इस्लामपूर स्पेशल akkha masoor. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला, अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अख्खा मसूर बनवण्यासाठी आपल्याला इथं रात्रभर पाण्यामध्ये मसूर भिजत ठेवायचा आहे किंवा एक 4 ते 5 तास जरी तुम्ही भिजवला तरी सुद्धा चालेल. तर इथं मी 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे हा मसूर. गॅसवरती एक कढई ठेवायची, गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल ओतून घ्यायचे. तेलाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला 1 चमचा जिरं टाकायचे. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आपल्याला. आपलं जिरं छान फुललं गेले. ह्याच्यामध्ये आता आपल्याला मध्यम आकाराचे 3 ते 4 कांदे बारीक कट करून टाकायचे. कांद्याचं प्रमाण थोडंसं आपल्याला जास्तच ठेवायचंय, कारण अख्खा मसूरमध्ये कांद्याचं प्रमाण हे जास्त असतं आणि कांद्यानेच अख्ख्या मसूरला चव सुद्धा ही एकदम भारी येते. त्यामुळे आपल्याला कांद्याचं प्रमाण हे जास्तच ठेवायचे. आणि कांदा आपल्याला एक 7 ते 8 मिनिटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे. आपल्याला अधूनमधून कांदा हा हलवत राहायचा आहे, जेणेकरून खाली चिटकणार नाही आणि आपला कांदा हा एक समान परतला जाईल. आता आपले 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. कांदा इथं बघू शकता तुम्ही व्यवस्थित परतला गेलाय. सुरुवातीला आपण कांदा टाकला होता, कांद्याची क्वांटिटी जास्त होती, आता परतून थोडासा कमी झालाय कांदा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आणि 1 ते 2 मिनिट आपल्याला आलं लसूण सुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचंय व्यवस्थित. आपण जेवढा कांदा जास्त परतून घेऊ, स्मॅश झाला पाहिजे कांदा आपला हा ह्याच्यामध्ये, तेवढी आपली अख्ख्या मसूरची चव ही भारी येते. तर आलं लसूण पेस्ट टाकून सुद्धा आपलं 2 ते 3 मिनिट झालेली आहेत. आणखीन आपल्याला 2 ते 3 मिनिट कांदा हा परतून घ्यायचा आहे. म्हणजे टोटल आपल्याला कांदा तळण्यासाठी टायमिंग हा 10 ते 11 मिनिट लागतो. आता कांदा हा आपला छान व्यवस्थित तळला गेलाय, रंग एकदम सोनेरी आलेला आहे आपल्या कांद्याला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले टाकायचे. पावडर मसाले टाकताना आपण गॅसची फ्लेम एकदम लहान ठेवायची, जेणेकरून आपले मसाले हे करपणार नाही. 1.5 चमचा बेगडी मिरची पावडर टाकायची आपल्याला. त्यानंतर 2 चमचे कांदा लसूण मसाला. जास्त काही मसाल्यांची सुद्धा गरज नाही लागत आपल्याला अख्खा मसूर बनवताना, अगदी कमी साहित्यामध्ये तयार होतो. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आपल्याला. एखाद मिनिटभर हे मसाले आपल्याला तेलामध्ये एकदम लो गॅसवरती परतून घ्यायचे, जेणेकरून आपले मसाले हे खाली चिटकणार नाहीत आणि करपणार नाही. आता एखाद मिनिटभर झालेला आहे आपला मसाले टाकल्यानंतर सुद्धा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शिजवलेला अख्खा मसूर टाकायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं हा मसूर आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये परतून घ्यायचा आहे.
पूर्ण मसूरमध्ये मसाले आपले छान मुरले जातील आणि आपल्या मसूरची भाजी एकदम टेस्टी बनल.
आता आपला मसूर टाकून सुद्धा तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. पूर्ण मसाले ही मसूरला व्यवस्थित लागले गेले. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचंय. तर इथं गरम केलेलंच पाणी वापरायचंय आपल्याला, थंड वापरायचं नाही. गरम केलेलं पाणी ओतल्यामुळे आपल्या भाजीची तर्री सुद्धा एकदम भारी येते. एकदा हलवून घ्यायचंय आपल्याला आणि 1 चमचा याच्यामध्ये मीठ टाकायचंय आपल्याला. मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ टाकल्यानंतर एकदा ह्याला हलवून घ्यायचंय आपल्याला. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मध्यम आचेवरती आपल्याला 15 ते 20 मिनिट हा अख्खा मसूर शिजू द्यायचा आहे. जेवढा हा मसूर जास्त वेळ शिजला जाईल तेवढी ह्याची चव ही भारी येते. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला रंग कसला भारी आलेला आहे. आता आपल्याला ताट झाकायचे आणि एक 10 ते 15 मिनिटं शिजू द्यायचे ह्याला छान. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि अधूनमधून याला अशा पद्धतीने हलवत राहायचंय आपल्याला. बघू शकता रंग कसला भारी आलेला आहे आपल्या अख्ख्या मसूरला. या चवीला म्हणाल तर एकदम भारी लागतो. आता थोडंसं पाणी ऍड करू आणखी ह्याच्यामध्ये आपण आणि नंतर आपण झाकण झाकूयाला. थोडंसं उघडं ठेवायचंय आपल्याला झाकण, जेणेकरून वाफ बाहेर जाईल. तर आपले 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढूया आपण. तर बघू शकता आपला अख्खा मसूर हा व्यवस्थित शिजला गेलाय, एकदम दाटसर झालेला आहे. रंग सुद्धा कसला भारी आलाय बघा. थोडंसं ह्याच्यामध्ये आता आणखी पाणी ओतूया आपण आणि एकदा हलवून घेऊया. शिजलाय का ते बघूया एकदा याला दाबून. व्यवस्थित आपला मसूर हा शिजला गेलाय छान असा. आता थोडीशी याच्यावरती कोथिंबीर टाकूया आपण. रंग बघू शकता कसला भारी आलेला आहे आपल्या अख्ख्या मसूरला. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि सर्व करून घेऊया. तर इथं आपला अख्खा मसूर हा तयार झालेला आहे. चव म्हणाल तर एकदम भारी लागते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.